लांजा तालुक्यातील शासकीय राखीव वनक्षेत्र असुरक्षित असल्याचे समोर आले आहे. तालुक्यातील कुर्णे गावातील राखीव वनविभागातील वनक्षेत्रात सागवान झाडांची अवैध तोड झाल्याचे समोर आले आहे. वनविभागाकडून तोड झालेल्या सागवानचे लाकूड राजापूर तालुक्यातील कुंभवडे येथून जप्त केले गेले आहे. हे सागवान केव्हा तोडून तालुक्याच्या बाहेर कसे गेले, हाच प्रश्न उपस्थित होत आहे. या सागाची लाकडे भरण्यासाठी वापरण्यात आलेली क्रेन देखील वनविभागाने जप्त केली आहे. मात्र एवढे मोठे क्रेनने शासकीय सागवान तोडले जात असताना कुठच्याच वनविभागाला कसे काय समजले नाही? सध्याच्या स्थितीमध्ये वनविभागाने लाकूडतोडी करणारे कामगार तसेच क्रेन चालकासह सात जणांना ताब्यात घेतले असून या अवैध लाकूडतोड करणारा मुख्य सूत्रधार मात्र अजूनही वनविभागाला सापडलेला नाही. त्यामुळे वनविभागात वनविभागाच्या या कारवाईबद्दल प्रश्न उपस्थित केला जात आहे. महामार्ग लगत असलेल्या या राखीव क्षेत्र असुरक्षित नसल्याचे देखील आता स्पष्ट झालेले दिसत आहे आणि मुख्य सूत्रधार कोण आहे, त्याला कधी गजाआड करणार, असाच सवाल जनतेतून होत आहे. Bureau report, Konkan live, Lanja. आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.